लक्ष्मीपूजनात वापरला जाणारा झाडू अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की आपल्या घरात ती लक्ष्मी असते, एक संपत्ती असते. घरातली दारिद्र्यता, अलक्ष्मी बाहेर काढण्याचं काम ह्या झाडू, ही लक्ष्मी, ही शिराई काढत असते. त्याचबरोबर हा झाडू कधी आणला गेला पाहिजे, तर याच्यासाठी महत्त्वाचा तर दिवस असणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला ह्याच दिवशी एक महत्त्वाच्या 5 वस्तू आणायच्या आहेत ज्या लक्ष्मी कारक असणार आहे. आपण लक्ष्मी प्राप्तीच्या ह्या वस्तू खूप महत्त्वाच्या असणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे झाडू म्हणजे खूप महत्त्वाचा असतो. झाडू म्हणजे एक आपल्या ज्या झाडू म्हणतात, शिराई म्हणतात, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे, पण शिराईशिवाय आपल्या घरात लक्ष्मीपूजन पहिल्यापासून चाललेली आलेली पद्धत आहे. हिंदू शास्त्रानुसार शिराईला खूप महत्त्व आहे. काही छोटा असो किंवा मोठा असो, घ्यावाच लागतो, ती लक्ष्मीपूजनात ठेवाच लागते. आता ही आणण्याची योग्य दिवस कोणता आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धनत्रयोदशी. बघा, बऱ्याच महिला अगोदर खरेदी करतात, बरेच दादा अगोदर खरेदी करतात, पण धनत्रयोदशीच्या दिवशी आणणं का महत्त्वाचं आहे? धनत्रयोदशी म्हणजे हा धन्वंतरी देवताची पूजा केली जाते. ह्या दिवशी अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्या धनाची वाढ करत असतात, म्हणजे आपल्या घरात लक्ष्मीची बरकत वाढत असतात. मग या दिवशी झाडू आणणं तेवढं शुभ असतं. त्याचबरोबर ज्या 5 महत्त्वाच्या वस्तू म्हणजे माता लक्ष्मीला अनुसरून असतात, जशी काही झाडू असतो, पण त्याचबरोबर तिला आवडणाऱ्या सुद्धा वस्तू असतात. त्या वस्तू कोणत्या आहेत, त्या ह्या दिवशी आणल्याच गेल्या पाहिजे. धनत्रयोदशी म्हटलं की प्रत्येकाच्या डोक्यात एकच असतं की आपल्याकडे प्रत्येक जण आहे ना वाहन खरेदी करण्यासाठी किंवा सोनं, चांदी, नाणे काहीतरी खरेदी करण्यासाठी हा महत्त्वाचा दिवस असतोच. पण त्याचबरोबर आता आपण जेव्हा म्हणतो ना खरेदी करतातच, कारण की हा शुभ दिवस असल्यामुळे, शुभ मुहूर्त असल्यामुळे वाहन खरेदीला, काही ना काही सोनं खरेदीला खूप महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. आपण जे फ्लॅट खरेदी करतो त्याचं बुकिंग किंवा तुम्ही जागा खरेदी करता त्याच्यासाठी सुद्धा आपण आपल्या घरात धनाची बरकत वाढवणाऱ्या या 5 गोष्टी असायलाच पाहिजे, असायलाच पाहिजे ना. तर नक्कीच या गोष्टी कोणत्या आहेत, तर त्यातलं पहिलं मी सांगितलं झाडू. झाडू म्हणजे त्याला शिराई म्हणतात, पण खूप महत्त्वाचं आहे, हा असायलाच पाहिजे, त्याचं महत्त्व सांगितलं. तो त्याच दिवशी आणला गेला पाहिजे. बऱ्याच महिला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घेतात किंवा त्याच्या अगोदर घेतात. ह्या दिवशी धनत्रयोदशी कधी आलेली आहे, तर धनत्रयोदशी ही 18 ऑक्टोबर 2025 वार शनिवार ह्या दिवशी आलेली आहे. प्रत्येक धनत्रयोदशीच्या दिवशी प्रदोष येत असतो. दिवाळीची सुरुवात ही वसुबारसने होते आणि वसुबारसच्या दुसऱ्या दिवशी धनत्रयोदशी असते आणि दुसऱ्याच दिवशी लगेच प्रदोष असतो. ह्या दिवशीचा प्रदोष हा शनी प्रदोष आलेला आहे. अतिशय शुभ दिवस असणार आहे. ह्या दिवशी यमदीपदान पण केलं जातं. पण त्याचबरोबर आपण आपल्या घरात ह्या वस्तू घेऊन यायच्या आहेत. ती म्हणजे दुसरी गोष्ट आहे ती धणे. धणे म्हणजे आपल्या घरात सुखशांती म्हणजे धनांची धान्यांची वाढ करणारी असते बघा. धणे हे प्रत्येक महिलाने प्रत्येक घरात आणलेच गेले पाहिजे. तुम्ही जास्त नका आणू, फक्त 5-10 रुपयाचे आणा, जास्त मी सांगणारच नाहीये. 5. आता हे झालं, त्यानंतर येतं तर ते आपल्या घरात धणे हे असायलाच पाहिजे. धण्यांचं खूप महत्त्व आहे बघा. आपण धण्यांची पूजा आपण धन्वंतरीच्या ते सॉरी धनत्रयोदशीची सुद्धा करायची असते आणि लक्ष्मीपूजनामध्ये सुद्धा धणे करायचे, त्याची सुद्धा पूजा करायची असते. याचं ते तुम्हाला फुल व्हिडिओ नंतर देईल. पण महत्त्वाचं म्हणजे काय आहे, धणे आणायचे आहेत, 5 किंवा 10 रुपयाचे आणा, तुमची जशी हे आज इच्छा असेल त्याच पद्धतीने. आपण ज्यांना सोनं खरेदी करायचं आहे, ज्यांना वाहन खरेदी करायचं आहे त्यांनी तर कराच, पण असं नाही का ज्यांनी ते पण करायचं आणि हे नाही करायचं असं नाही आहे. हे सगळ्यांसाठी आहे, आपल्याला हे सगळ्यांनी करायचं आहे. त्याचबरोबर मीठ. मीठ म्हणजे माता लक्ष्मी ही समुद्रात वसत असते, त्यामध्ये तिला मीठ हे अत्यंत प्रिय असतं. तुम्ही कथा वाचली असेल नक्कीच, आटपाट नगर होतं आणि तो भद्रश्रवा राजाचं ते राज्य ते हिरवून घेतलं होतं शत्रूंनी, पण त्या राणीने मिठाचा खडा उचलला आणि त्यावर तिने शपथ घेतली की माझं राज्य मिळवल्याशिवाय मी राहणार नाही. तिने त्या वैभव लक्ष्मीच्या व्रताचं पूर्णपणे तिने एक सांगून दिलेलं आहे की ती आपण जर तळमळीने श्रद्धेने मीठ जर अन्नात असेल तर रुची येते, मीठ अन्नात नसेल तर रुची नसते. मीठ जो घेतो तो आपल्या मालकाशी इमानदारी राहतो आणि जिथे मीठ असतं तिथे माता लक्ष्मी ही असतेच. म्हणजे जिथे समुद्रात मीठ आहे, आपल्या घरात मीठ असेल तर माता लक्ष्मी ही असतेच. मीठ हे दारिद्र्य दूर करण्याचं काम करीत असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ दारिद्र्य दूर करण्याचं काम करत असतं, घरातली अलक्ष्मी बाहेर फेकत असते. आपण नेहमी म्हणतो मीठ का वापरायचं, मीठ आणि फरशी का पुसायची, तर आपल्या घरातली दारिद्र्यता, नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती बाहेर जाण्यासाठी मीठ खूप महत्त्वाचं असतं. यासाठी मीठ हे तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून मीठ हे तुम्ही 10 रुपयाचं आणा, 20 रुपयाचं आणा, पण मीठ आणलंच गेलं पाहिजे. खडे मीठ आणा, साधं मीठ आणा तरी चालेल. आता मीठ झाल्यानंतर आपल्याला आणायची आहे ती धन्वंतरी देवता. धन्वंतरी देवतेचा फोटो हा आपल्या आरोग्याशी संबंधित असतो. आपलं आरोग्य चांगलं असेल, आपलं शरीर सुदृढ असेल तर कितीही लाखाने पैसा येऊ द्या तर आपण ते भोगण्यासाठी उपयुक्त असतो. ते भोगण्यासाठी एक महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे, नारायण नागबली करण्यासाठी आम्ही गेलो होतो, त्यांनी तिथे सांगितलं की तुम्ही नारायण नागबली करता आहात पण तिथे संकल्प काय करताय, तुम्ही गडगंज संपत्ती मागवताल, घर मागवताल, बंगला मागवताल, जर तुम्ही तुमचं आरोग्यच चांगलं नसेल ना तर तुम्ही मागून काय उपयोग आहे. याच्यासाठी धन्वंतरी देवतेची ह्या दिवशी पूजा केली जाते. याच्यासाठी अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपलं आरोग्य महत्त्वाचं आहे, शरीर महत्त्वाचं आहे. शरीर जर व्यवस्थित असेल, त्याला तो जर शरीर व्यवस्थित असेल तर तुम्ही गाडीत फिरू शकतात, बंगल्यात राहू शकतात, हाऊस मौस करू शकतात, सोनं चांदी घेऊ शकतात. एवढं लक्षात घ्या. ज्यांना घ्यायचं ते घेणारच, पण आरोग्याची काळजी सुद्धा महत्त्वाची आहे. सेवा नंतर कळेल. यात नंतर येतं तर ते आपल्या घरात आपण म्हणतो ना की माता लक्ष्मीची मूर्ती ही असायलाच पाहिजे. बरेच जण म्हणतात माता लक्ष्मीची मूर्ती कशाला, आमच्या घरात फोटो आहे ना. पण खरं सांगू का, असं म्हणतात की हे जे काही कालावधी आहे ना त्यामध्ये सगळे काही मातीपासून ज्या बनलेल्या मूर्ती असतात त्यांचीच पूजा केली जाते. आता मातीपासून बनलेली मूर्ती, सपोज माता लक्ष्मी गणपतीचं जसं विसर्जन केलं जातं तसं मातीतच घटका बसवतात किंवा ते आपण मातीचं वाळूचं शिवलिंग का केलं जातं. ह्या सगळ्या पद्धती सगळ्या म्हणजे ह्या सगळ्या शास्त्राला धरून आहेत. म्हणून आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी छोटी का होईना लक्ष्मीची मूर्ती आणायची आहे. त्याचबरोबर लक्ष्मीची मूर्ती कशी हवी, ती मूर्ती आपल्याला छानपैकी बसलेली हवी, कुठल्याही पद्धतीने ती उभी नसावी. उभी लक्ष्मी म्हणजे आली आणि गेली असं होतं. आपल्या घरात ती स्थिर झाली पाहिजे. प्राप्त लक्ष्मी ही स्थिर झाली पाहिजे. आवक मापात असली तरी चालेल, पण ती कधी कमी व्हायला नको. प्रत्येकाची इच्छा काय असते, ती कमी व्हायला नको, म्हणून याच्यासाठी ती वाढावी पण ती स्थिर असली ना तेवढंच महत्त्वाचं असतं. त्याच्यासाठी लक्ष्मी खूप महत्त्वाची असते. दुसरं म्हणजे लाह्या बत्ताशे. लाह्या बत्ताशे आपण बऱ्याच वेळेस दिवाळीच्या वेळेस आणतो, दिवाळीच्या आदल्या दिवशी आणतो. पण लाह्या बत्ताशे आपल्याला याच्या धनत्रयोदशीसाठी पूजेसाठी लागतात, म्हणून ह्याच्या दिवशीच आपल्याला लाह्या बत्ताशे आणलेच गेले पाहिजे. लाह्या बत्ताशे खूप महत्त्वाचे आहेत. थोडा वेळ काढा पण आपल्याला ह्या गोष्टी घरात आणल्याच गेले पाहिजे. 5-10 रुपयाच्या ना, जास्त नका आणू, पण आणायचेच आहे. याचबरोबर दुसरं गोष्ट म्हणजे माता लक्ष्मीला आवडणारा प्रसाद कोणता आहे, तर लाह्या आणि बत्ताशे आहेत. तुम्ही म्हणाल ताई आम्ही हे देतो, ताई आम्ही खीर देतो, पण माता लक्ष्मीला जसं खीर आवडते ना तसंच आपल्याला लाह्या बत्ताशे लक्ष्मीपूजनामध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी पूजनात असायलाच पाहिजे. त्याचबरोबर आता ह्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे नागिनीची पानं, जी खाऊची पानं म्हणतो आपण, ती 5 तरी पानं आणायची आहे. या दिवशी पूजेसाठी लागतातच, 5 लागतात, 7 लागतात, 11 लागतात, तुम्ही कितीही संख्येमध्ये आणू शकतात. या दिवशी ही पानं लागतातच. माता लक्ष्मीला खाऊची पानं नागिनीच्या पानांमध्ये स्वतः तिचा वास असतो, म्हणून आपण कलशामध्ये सुद्धा ते वापरले जातात. आणि जेव्हा ही तिच्या पूजेमध्ये वापरतो, जेव्हा कलश मांडणी करतो, जेव्हा तिच्या पूजेत ह्या दिवशी आणलीच गेली पाहिजे. फुलं आणणार आहोत त्या दिवशी आणायचीच आहे. तर ह्या दिवशी आणल्यामुळे आपल्या घरात धनाची बरकत वाढत असते, भरभराट होत असते. आपल्या उंबरठ्याजवळ जर माता लक्ष्मीचे पावलं असेल ना तर खूप शुभ मानलं गेलं आहे. आपल्या घरात ही गोष्ट नसेल तर आणून घ्या, कारण की असं म्हटलं जातं की ज्या घरात उंबरठ्याला माता लक्ष्मीची पावलं जोडली जातात, चांदीची असेल साधी असेल, तर त्या पावलांमुळे आपल्या घरात माता लक्ष्मीला आवाहन केलं जातं, साक्षात माता लक्ष्मीला आवाहन केलं जातं. म्हणून ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती आपल्याला माता लक्ष्मीचे चरण आणलेच गेले पाहिजे.
आणि ह्याचबरोबर आपण म्हणतो ना की झाडू किंवा शिराई का आणायची पाहिजे, तर का आणली गेली पाहिजे, तर माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. प्रत्येक घरात आपण झाडू म्हणतच नाही. तुम्ही पहिल्यापासून बघा, गावाकडे अजूनही परंपरा आहे, जुने माणसं अजूनही त्याला झाडू शिराई अजिबात नाही म्हणत, लक्ष्मी घेऊन ये असं म्हणलं जातं. लक्ष्मीची पूजा ही खूप महत्त्वाची मानली जाते. ज्या घरात आपण लक्ष्मीपूजन करतो त्या घरात जर लक्ष्मीच नसेल ना, म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक झाडू शिराई नसेल, त्या घरात लक्ष्मीपूजन अधुरं असतं. म्हणून लक्ष्मी ही खूप महत्त्वाची असते. तिचं आवडणाऱ्या वस्तू, तिचं प्रतीक असणाऱ्या ह्या वस्तू आपल्या घरात असायलाच पाहिजे. या धनत्रयोदशी सारखा अत्यंत शुभ दिवस असल्यामुळे ह्या दिवशी घेऊन यायचे आहे. आता शनिवार असल्यामुळे ताई मीठ घेऊन यावं का, आम्हाला शनीची साडेसाती आहे तर मीठ घ्यावं का? ज्यांना शनीची साडेसाती नाही आहे त्यांनीच आणावं. म्हणजे आता समजा माझं नाव शुभांगी आहे तर मी नाही आणणार, कुंभ राशीला सध्या साडेसाती चालू आहे तर त्यांनी नाही तर दुसऱ्या घरात म्हणजे दुसऱ्या व्यक्तींनी आणायला पाहिजे. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि त्याचबरोबर मीठ दान करण्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. झाडू आणताना एक नाही तर दोन घेऊन यायचे आहेत. आता दोन झाडू का म्हणायचे, तर असं कारण आहे की धनत्रयोदशीच्या दिवशी आपण तेव्हा दोन शिराई घेऊन येतो. एक त्याच्यासोबत एक मोठी शिराई असते, एक छोटासा कुंजा असतो. आता कुंजा आणि मोठी शिराई ही आपल्या पूजेमध्ये असते, पण दोन मोठे झाडू कशासाठी, एक घरासाठी आपल्या स्वतःसाठी आणि दुसरा जो असतो, अजूनही लोक शिराईने झाडतात, ते झाडल्यावर बघा किती सगळी खरकटून झाडून म्हणजे घाण निघून जाते, तरी झाडून एवढं नाही निघत, पण शिराईने अक्षरशः निघते. मी अजूनही शिराई वापरते. दुसरं म्हणजे अजून एक पाहिजे तर ते सगळ्यात महत्त्वाचं की आपण जेव्हा बघा दुसरी जी शिराई असते, जे झाडू असतो, तुम्ही झाडू घेतला तरी चालेल. एक लक्ष्मी म्हणजे जी शिराई असते ती आपल्या घरासाठी आणि एक झाडू असतो तर तो आपल्याला गुप्तपणे माता लक्ष्मीच्या स्वामींच्या कुठल्याही मंदिरात, केंद्रात, मठात तुम्ही गुप्त दान द्यायचे, गुप्त देऊन यायचे आहे धनत्रयोदशीच्याच दिवशी. लक्षात ठेवा, हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. याने काय होतं, तुम्ही जेव्हा देतात तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत, ज्या तुमचे पैसे येण्याचे मार्ग बंद झालेले आहेत, तुम्ही खूप त्रासात आहात, कर्जात आहात, दारिद्र्यात आहात, सगळे दूर व्हायला लागतात. म्हणून ही गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. हे गोष्टी तेवढ्याच आपल्याला ह्या घेऊनच यायच्या आहे. पहिलं म्हणजे मीठ, दुसरं लाह्या बत्ताशे, खाऊची पानं, त्याचबरोबर आपल्याला झाडू, शिराई, लक्ष्मी, त्याचबरोबर आपल्याला ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत ह्या सगळ्या घेऊन यायच्या आहेत. धन्वंतरी देवता, तिचा छोटासा फोटो मिळतो केंद्रामध्ये, धार्मिक दुकानामध्ये मिळेल, तिथे बघा, तिथे घेऊन यायची आहे. आणि खाऊची पानं ही सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. या सगळ्या गोष्टी जेवढ्या महत्त्वाच्या आहेत तेवढ्या आपल्या घरात सुख समृद्धी भरभराट घेऊन येत असतात. तेव्हा आजच्या पुरते इतकाच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.